Lokmanya N x cloth store Digras, discount सोबत आकर्षक भेट. पंधराशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, तीन हजाराच्या खरेदीवर नॉनस्टिक कढाई, पाच हजाराच्या खरेदीवर तीन पीस हॉटपॉट सेट किंवा मोप सेट, साडेसात हजाराच्या खरेदीवर हँड मिक्सर किंवा बाथरूम सेट, दहा हजाराच्या खरेदीवर ट्रॉली बॅग, पंधरा हजाराच्या खरेदीवर दोन पीस ट्रॉली बॅग सेट, वीस हजाराच्या खरेदीवर इंडक्शन. स्पेशल डिस्काउंट वीस पर्सेंट. साडिया, ड्रेस मटेरियल, सुटिंग शर्टिंग, लाचा, menswear, kids wear, ladies wear, ethnic wear. Lokmanya N X cloth stores, main road, कच्चे चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Rajudas Jadhav यांचा सत्कार संपन्न. हॉटेल ओबेरॉय येथे मित्रमंडळाने केला सत्कार. शिवसेनेच्या यवतमाळ जिल्हाध्यक्षपदी राजूदास जाधव यांची नियुक्ती झाल्याने त्यांच्या मित्रमंडळांनी यवतमाळ येथील हॉटेल ओबेरॉय येथे सत्कार केला. Digras येथील अजय बंग, ॲडव्होकेट साजिद वर्षानी, एजाज मल्लास, प्रीतम कपाटे, राशीद वर्षानी यांनी राजूदास जाधव यांच्या सत्काराला उपस्थिती दर्शवून सत्कार केला. तर आर्णी येथील विजय जयस्वाल, विश्वास सावने, अन्सार शेख, शीतल कोठारी, रवी बनगिनवार, किनवट किनवट येथील श्रीनिवास सेठ नेमन्नीवार, शेखर नेमन्नीवार, हबीब चव्हाण, नांदेड येथील रहुम ठेकेदार, यवतमाळ येथील मकसूदभाई, इम्रान निर्बन, रहमान निर्बन, मोहसिन भाई, जमीर काजी इत्यादी उपस्थित होते. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.